सिडको वाळुज महानगर परिसरात राहणाऱ्या नागरिकांना रम्य वातावरण लाभावं यासाठी सिडको प्रशासनाच्या वतीनं उद्यान तसंच क्रीडांगणाची निर्मिती केली होती. मात्र आज ही उद्यानं तसंच क्रीडांगणं सुद्धा ओसाड पडली आहेत. सिडको वाळूजमधलं संपूर्ण मैदान परिसरात कचऱ्याचं प्रमाण वाढलंय आणि काटेरी झुडुपांच्या विळख्यात अडकले. परिसरातील रहिवासी नागरिकांनी अनेकदा सिडको प्रशासनाला या परिसरातील उद्यानाचा तसंच क्रीडांगणाचा विकास करावा म्हणून मागणी केली होती. मात्र विकास कामाकडे सिडको प्रशासनाचं साफ दुर्लक्ष होत आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक कैलास जाधव, बजाजनगर सेवाभावी स्पोर्ट्स फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष व क्रीडा मार्गदर्शक. गेल्या अनेक वर्षापासून या बजाजनगर वाळूज MIDCमध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये मी कार्यरत आहेत आणि या सिडकोने जे हे मैदान उपलब्ध करून दिले होते गेल्या 10 वर्षापूर्वी, या मैदानावर मोठी बिल्डिंग पण या ठिकाणी बांधकाम करण्यात आलेली होती, परंतु काही कारणास्तव ह्या बिल्डिंगीचे जमीन उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणी खेळाडू उत्कृष्ट प्रमाणामध्ये आहेत आणि प्रशिक्षकही उत्कृष्ट आहेत, परंतु या ठिकाणी खेळाडूंना योग्य असा न्याय मिळण्यासाठी मैदान उपलब्ध नसल्यामुळं या ठिकाणी हे जे मैदान आहे या सिडकोच्या गलतच्या कारभारामुळं हे मैदान या ठिकाणी जमीन उद्ध्वस्त केले.
माझं नाव शिवकुमार दराडे. मी गेल्या आज जवळपास इथे 25 वर्ष झाले राहू राहिलो आहे. ज्यावेळेस या गार्डनचा निर्माण झाला होता त्यावेळेस हे गार्डन खूप सुशोभित आणि खूप सुंदर दिसत होतं. पण आता जे इथं जे वावरणारे जे लोक, पब्लिक हे जवळपास समजून घ्या किंवा प्रशासन आहे, तर याचा एवढा बिघाड झालेला आहे, खूप अतिशय बिघाड झालेला आहे. इथं लोक बऱ्याच प्रकारे खूप घाण करून ठेवलेली आहे. आणि विशेषतः म्हणजे ज्यावेळेस या गार्डनचा निर्माण झाला होता त्यावेळेस हे गार्डन अतिशय सुंदर आणि भव्य याच्यामध्ये हे होतं. आणि आता इथं प्रशासनाने इथं कोणत्याच प्रकारचं लक्ष दिलेलं नाही आहे. आणि बऱ्याच वेळेस आम्ही याच्या कंप्लेंट पण केलेल्या आहे तिथं जाऊन आपल्या सिडको महानगरच्या ऑफिसमध्ये, पण तिथं हरवेळेस आमच्या जवळपास असं मला वाटतं की आम्ही आणि आमच्या सहकारी मित्रांना जवळपास 15 ते 20 वेळेस कंप्लेंट करूनसुद्धा इथं अजून कोणत्याच प्रकारचं काही झालेलं नाही.
तर मी 2001पासून सिडकोमध्ये राहते, पण सिडकोचे जे प्रशासन आहे ते काही लक्ष देत नाही. आता या गार्डनचे मी डेली सकाळी राऊंडला येतो, एवढी दुर्दशा आहे की बोरी बाबडी वाढलेल्या आहेत, गवत वाढलेलं आहे. हे जे आहे इथं एवढं छत्र टाकलेले, छत्र सर्व खराब झाले. आता हे किती वर्षापासून खराब आहे, पण ते कोणाचं लक्ष नाही. आम्ही भरपूर पाठपुरावा केला, ड्रेनेज लाईनच्या असुविधा, या गार्डनच्या असुविधा, पाणी इथं साचलेलं आहे. एवढं लोकांना बोलता आपण, ते प्रशासन काय एका कानाने ऐकतं आणि एका कानाने तिकडं सोडून देत नाही. तर ही सुविधा जी आहे ही सिडकोने द्यायला पाहिजे. सिडको जेवढे कर आहे ते लोकांना तर भरावं लागतं शेवटी, जेव्हा हे करता तेव्हा.